आज ते आमच्या शिवसेनेमध्ये नाहीत, आज ते पलीकडे जी ShivSena फुटून गेलेली आहे तिकडे गेलेले आहेत, परंतु ते त्यावेळेला उद्धव साहेबांच्याच पक्षात होते.
बरं.
हा विषय उद्धव साहेबांना माहीत नव्हता आणि म्हणून असं पुन्हा घडता कामा नये. आपल्याच पदाधिकाऱ्यांना, आपल्याच उमेदवारांना, आपल्याच कार्यकर्त्यांना आपण अंधारात ठेवायचं नाही, स्पष्ट भूमिका घ्यायची असा मी आग्रह धरला. ही वस्तुस्थिती खरी आहे, पण याचा अर्थ मी काही विरोधात बोललो असं नाही.
पण मग का निर्णय तुम्हाला उशीर लागतोय? ह्या राज ठाकरेंसोबत युतीची चर्चा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का की त्याचा वेळ लागतोय, उशीर होतोय? की राज ठाकरे चर्चा सुरू आहे ना अशी, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये नाही पण जनतेत आणि माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे की बाबा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना विलंब होतोय असं वाटतं का?
नाही, दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राला आवडेल. याचा महाराष्ट्राच्या एकंदरीत समाज जीवनावर, राजकारणावर खूप मोठा सकारात्मक अशा प्रकारचा प्रयत्न होईल.
बरं.
काय झालंय की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेबरोबर दोस्ती केली आणि दोस्ती करून करून त्यांनी महाराष्ट्रातले दोन मराठी नेत्यांचे पक्ष फोडले. एक ShivSena भाजपाची युती होती. दोन हजार बारा साली हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा स्वर्गवास झाला आणि दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेबरोबर लढून आपला कार्यभाग साधून घेतला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं दोन हजार चौदा साली स्वतःहून कारण नसताना युती तोडली, कारण नसताना युती तोडली. आता त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीनं हा शिवसेनेसारखा मराठी नेत्याचा पक्ष फोडला. दुसरा अजित पवारांना आपल्या हाताशी घेऊन पवारसाहेब हे सुद्धा महाराष्ट्रातलेच मराठी नेते आहेत, त्यांचाही पक्ष फोडला. दोन मराठी नेत्यांचे पक्ष भारतीय जनता पार्टीनं फोडलेले आहेत आणि याच्या वेदना महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहेत. आणि म्हणून हे दोन नेते, दोन ठाकरे बंधू, दोन पक्ष एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खूप मोठा इतिहास घडेल.
तुम्हाला काय वाटतं, तुमची काय इच्छा की दोन या तुम्ही का दोघांसोबतही काम केलं का? दोन हजार चारला तुम्ही पक्षात असेपर्यंत raj thackeray होते पक्षात?
हो, माझ्यानंतरच ते बाहेर पडले.
हो.
हो, मला वाटतं दोन्ही भावांनी एकत्र यावं.
काय काय फरक होईल तुम्हाला वाटतं की म्हणजे गणिताबद्दल बोलूया तुम्हाला ते?
पहिली गोष्ट गणितानं जर बोलायचं झालं तर ज्या वेळेला राज साहेब ज्या वेळेला ShivSena सोडून बाहेर पडले त्यावेळेला असा एक अंदाज बांधला जात होता, अशा प्रकारच्या चर्चा होत्या की तुलनेनं उद्धव साहेब हे शांत आहेत, संयमी आहेत, सौम्य आहेत आणि आता राजसाहेब इथून बाहेर पडले तर संपूर्ण शिव ShivSena ही त्यांच्या मागे उभी राहील आणि फार मोठा बदल ते घडवू शकतील असा पहिल्यांदा चर्चा होती.
हां.
दुसरी चर्चा अशी होती की ShivSena प्रमुखाच्या नंतर उद्धव साहेबांना ShivSena प्रमुखांच्या नंतर ShivSena सांभाळणं खूप अडचणीचं जाईल, अवघड जाईल, कठीण जाईल असं वाटत होतं. परंतु आपण जर बघितलं असाल तर स्वर्गीय बाळासाहेब असतानापेक्षा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली ShivSena चार पावलं पुढे गेलेली आहे.
त्रेसष्ट आमदारांपर्यंत, तेवीस खासदारांपर्यंत हे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालीच आलेले आहेत. आज थोडंसं ग्रहण लागलंय, ते नाकारायचं काही कारण नाही. त्याचबरोबर उद्धव राजसाहेबांची तेरा आमदार निवडून येऊन सुरुवात झाली होती. आज त्यांचंसुद्धा राजकीय जी काही एकंदरीत परिस्थिती आहे ती त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून या दोन्ही नेत्यांना आता या इतके वर्षाच्या अनुभवानं काही ना काहीतरी त्यांनी बरंचसं काही दोघांनीही अनुभव घेतलेला आहे. अनुभवातून काही दोघेही शिकलेले असल्यामुळं मला असं वाटतं की सद्य परिस्थितीचा विचार करून दोघांनी एकत्र यावं आणि दोघांनी जी भूमिका मांडलेली आहे की आमच्या दोघांच्या स्वार्थापेक्षा, भांडणापेक्षा, इच्छेपेक्षा महाराष्ट्राचं भलं आम्ही जास्त मानतो किंवा महाराष्ट्राचं हित आमच्याकरता महत्त्वाचं आहे, तो विचार करून दोघांनी एकत्र यावं असं मला वाटतं.
नेत्यांपर्यंत काही चर्चा आली की काय असं आहे, काही विचार न केलं तुमच्या नेत्यांचं मत विचारात घेतलं गेलं पक्षाकडनं? जसं राज ठाकरेंच्या बैठका चालू आहेत, त्यांच्या बैठकांमध्ये चर्चेचा विषय निघतो कधी कधी, असं आम्ही ऐकतो की आपण गेलं पाहिजे का शिवसेनेसोबत, तर तुमच्या पक्षामध्ये अशी काही चर्चा?
काही गोष्टींची चर्चा करायची असते, काही गोष्टींची चर्चा करायची नसते, ते मूकसंमती द्यायची असते, अशा पद्धतीनं काही पक्षांमध्ये चालतं.
पण तुम्ही खुबीनं उत्तर टाळता याचं द्यायला तुम्ही.
नाही नाही असं नाही, म्हणजे प्रत्यक्षपणे ही काही चर्चा झाली असं म्हणता येणार नाही.
हं.
परंतु त्याचबरोबर उद्धव साहेबांनी प्रत्येकाच्या मनाचा ठाव आणि अंदाज घेतलेला आहे आणि त्यांनी काल पण मोठं विधान केलं की महाराष्ट्राच्या आणि तुमच्या सर्वांच्या मनामध्ये जे आहे तोच मी सकारात्मक विचार करेन, असं त्यांनी काल ज्या वेळेला उत्तर दिलं त्यावेळेला आपण समजून घेतलं पाहिजे की दोन्ही बाजूनं सकारात्मक पावलं पडतायत.
हं. तुम्हाला वाटतं म्हणजे तुमचा राजकीय अनुभव काय सांगतो की होऊ शकेल यावेळेस युती?
व्हावं अशी माझी इच्छा आहे.
नाही, तुमचा एक तुमचा कयास काय?
भाजपा फार कपट नीती, कपट बुद्धी आणि दुष्ट विचारांचा पक्ष आहे. त्यांना माहीत आहे हे दोन नेते जर एकत्र आले तर उद्या महाराष्ट्रामध्ये आपलं बस्तान जे आता बसलेलं बसल्यासारखं वाटतंय दुसऱ्या पक्षातले लोक घेऊन, ते पार उधळून जाईल. आणि विशेष करून संपूर्ण देशाची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, देशातल्या अनेक राज्यांची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, परंतु राक्षसाचा जीव जसा पोपटामध्ये, पिंजऱ्यातल्या पोपटामध्ये अडकलेला आहे, तसा दिल्लीतल्या नेत्यांचा जीव हा महाराष्ट्रातल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये अडकलेला आहे. आणि म्हणून हे जर दोन नेते एकत्र आले तर कदापि मुंबई जी काय त्यांना ताब्यात घ्यायची आहे, जो एकदा अमित शाह साहेब म्हणाले होते की ये बहुत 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 पुराना सपना है, हे बहुत बहुत पुराना सपना आहे म्हणजे हे एकोणीसशे साठ पूर्वीपर्यंत हा इथेच जातो.
एकशे सहा हुतात्मे देऊन, मराठी माणसांचे बळी देऊन ही मुंबई आपण मिळवलेली आहे. संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जो स्थापन झाला तो एकशे सहा हुतात्मे आपण दिलेले आहेत, बली बळी दिलेले आहेत. आणि ते त्यावेळेला मोरारजी देसाई हेच राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते गुजरातचेच होते. म्हणजे हे स्वप्न कधीपासूनचं आहे लक्षात घ्या. आणि म्हणून ते काही कदापि त्यांचं पूर्ण होणार नाही. आणि म्हणून हे दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर खूप बरं होईल. अर्थात महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. वाटेल ते झालं तरी गुजराती नेत्यांच्या हातामध्ये मुंबई जाणार नाही, पण हे दोन भाऊ एकत्र आले तर ती कदापि जाणार नाही.
तुम्ही ब- हा सगळा इतिहास सांगितला, आपण शिव शिवसेनेचं तुम्ही तयारी सांगतायत, पण मला एक विचारायचं आहे की तुम्ही मगाशी एक सुरुवातीला उल्लेख केला की कोकणातले एकमेव आमदार तुम्ही आहात. म्हणजे अगदी आपण पालघरपासून तळ कोकणामध्ये <coughs> सिंधुदुर्गापर्यंत खाली गेलो, मालवणपर्यंत, तर शिवसेनेचा कोकण हा बालेकिल्ला होता. म्हणजे असं एक समीकरण होतं, ShivSena म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजे ShivSena. तुमचा पक्ष जे तुम्ही म्हणतात की आम्ही ओरिजिनल ShivSena आहोत, ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, तुमचा तिथे एकमेव आमदार आहे. ही पिछेहाट झाली आहे, तुम्ही ही नाकारू शकत नाही गोष्ट, हे सत्य आहे. Bhaskar Jadhav शेठ, तुम्हाला म्हणा हे शिवसेनेला कोकणातल्या माणसांच्या जीवावरती जिथे उभे राहिले तिथे एक प्रकारे तुमच्या पक्षाला नाकारलं गेलं आहे, ह्याचं तुम्ही कसं विश्लेषण कराल?